दर्जा घेऊन माझ्या जीवनात रंग मिळवले तुम्ही. माझ्या जीवनात जो महत्त्वाचा स्थान आहे तो आहे वडील फक्त तुम्ही. बनवलं मला शूर, घेतली माझ्या अभ्यासाची जबाबदारी. बनवलं मला शूर, घेतली माझ्या अभ्यासाची जबाबदारी. कितीही प्रयत्न केला तरी फेडू शकत नाही तुमचे उपकार मी. काही चूक झाली की ते मला समजून सांगतात. शाळेत जाताना माझा आत्मविश्वास वाढवतात. जे मला लागतं ते पटकन आणून देतात. माझ्या दुःखात सहभागी होऊन माझं दुःख दूर करण्याचा प्रयत्न करतात. कारण ते वडील आहेत ना, माझं दुःख फक्त तेच समजू शकतात. माझं दुःख फक्त तेच समजू शकतात.
आजी या विषयावर लिहिण्याची कविताची संख्या ही कमी होती, म्हणून मलाही वाटलं मी एक कविता लिहावी. त्यामध्ये आजीविषयी माझ्या मनामध्ये असलेल्या भावना मी त्या कवितेमधून व्यक्त कराव्या. माझ्या कवितेचे नाव आहे माझी आजी. तर सुरू करते माझी कविता. आईची जागा घेणारी माय आहेस तू, आईची जागा घेणारी माय आहेस तू, दुधावरची चवदार साय आहेस तू, डेरेदार वटवृक्षाची सावली आहेस तू, डेरेदार वटवृक्षाची सावली आहेस तू, माझ्यासाठी विठू माऊली आहेस तू. तुझा हात माझ्यासाठी मोठा आधार आहे, तुझा हात माझ्यासाठी मोठा आधार आहे, तुझ्यावर तर सारी माझी मदार आहे. तू जणू दुसरी प्रिय आईच आहेस माझी, तू जणू दुसरी प्रिय आईच आहेस माझी, माझ्या हट्टापायी नेहमी होतेस राजी. जन्म दिला आईने पण संस्कार the less तू, जन्म दिला आईने पण संस्कार the less तू, स्वतः उपाशी राहून घास भरवतेस तू. सर्वांना लाभावी अशी आजी प्रेमळ, सर्वांना लाभावी अशी आजी प्रेमळ, मनात तिच्या किती हो कळकळ. कोणत्या शब्दात सांगू तू काय आहेस माझ्यासाठी, कोणत्या शब्दात सांगू तू काय आहेस माझ्यासाठी, माझ्यासाठी लंगड्याचा पाय आहेस, माझ्यासाठी तू तर एक अनमोल ठेव आहेस, माझ्यासाठी तू तर एक अनमोल ठेव आहेस. काय बोलू तुझ्यावर ग, तू माझा देव आहे, देव आहे, देव आहे. धन्यवाद.
अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. इथे जमलेल्या सर्व गुरु, प्रत्येकात गुरुंनी ज्ञान द्यावी. जसं सरांनी सांगितलं, सर तुम्ही गुरुजी व्हा, तुम्ही सर नव्हे तर तुम्ही गुरुजी आहात. ह्या सर्व इतक्या ज्ञानाचा उखळ सागर मावणारा हा झळा समोर असताना मी कशी चुकू? या सर्व गुरूंना मी शतशत नमन करते, शतशत नमन करते.
ही कविता मी ज्या आपल्या सवयींना उजाळा देण्यासाठी सवयींच्या सुपर हायवेवर कधीच नसतात काटे, मी कविता सुरू करते. ही कविता फक्त कविता नव्हे, तर त्याच्यातला प्रत्येक शब्द हा माझ्या मनातून ओघळणाऱ्या विश्वासाला तडा न जाऊ देता दिलेला आहे. सवयींच्या सुपर हायवेवर कधीच नसतात काटे. सवयींच्या सुपर हायवेवर कधीच नसतात काटे. सवयींना शोधत मोजत सवयींना तिचे ती पण भेटे. सारख्याच वाटेभोवती हिमनदीच्या वाटे, प्रश्न हा रस्त्याचा आणि छोटे मोठे खड्डे. वेलीच्या पानावर जीवनाला मिळाली रंगे सुंदर. वेलींच्या पानावर जीवनाला मिळाली रंगे सुंदर. परत सवयींना शोधत सवयींच्या सुपर हायवेवर, सवयींच्या सुपर हायवेवर. धन्यवाद.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपौर्णिमा. सर्व गुरूंना माझ्याकडून खूप खूप गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. माझे जे गुरु आहेत ते आपले पहिले आई वडील आणि नंतर बाकी सर्व शिक्षक. मी अशाच एका गुरुवर म्हणजे माझ्या आईवर एक छोटीशी कविता बनवली आहे. माझ्या कवितेचे नाव आहे आई. 9 महिने पोटात सांभाळते, 9 महिने पोटात सांभाळते, जन्मल्यावर दिवस रात्र माझ्यासाठी झटते. 9 महिने पोटात सांभाळते, जन्मल्यावर दिवस रात्र माझ्यासाठी झटते. बोट धरून चालायला शिकवते, चालता चालता पडले की उचलून घेते. बोट धरून चालायला शिकवते, चालता चालता पडले की उचलून घेते. आई कुठे काय करते? सर्वांसाठी राब राब राबते, सकाळी लवकर शाळेचा डब्बा करते. सर्वांसाठी राब राब राबते, सकाळी लवकर शाळेचा डब्बा करते. मला शिक्षणाचे महत्त्व सांगते. आई ही प्रथम गुरु असते. मला शिक्षणाचे महत्त्व सांगते. आई ही प्रथम गुरु असते. आई कुठे काय करते? सर्वांना आनंदी ठेवण्याचे प्रयत्न करते. कठीण प्रसंगी माझ्या पाठीशी असते. सर्वांना आनंदी ठेवण्याचे प्रयत्न करते. कठीण प्रसंगी माझ्या पाठीशी असते. काही चुकलं की समजावून सांगते. काही चुकलं की समजावून सांगते. प्रत्येक वेळी मार्गदर्शन करते. प्रत्येक वेळी मार्गदर्शन करते. आई कुठे काय करते? शेवटी ती घरीच असते. आई कुठे काय करते? शेवटी ती घरीच असते. धन्यवाद.
अंजली, मी तुम्हाला झाडाविषयी कविता सादर करणार आहे. एक आहे झाड, झाड आहे हिरवेगार, सावली देतं थंडगार. झाड देतं सावली, त्याखाली बसते माझी विठू माऊली. झाड.
आहे हिरवे, त्यावर बसतात पारवे. झाड आहे माझा मित्र, मी काढते त्याचे चित्र. संस्कृतीने लावले झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ. झाडे लावा, झाडे जगवा. माझे नाव संस्कृती शिंदे. मी तुम्हाला पुस्तकाविषयी कविता सांगणार आहे. कवितेचे नाव पुस्तक. पुस्तक आहे माझा मित्र, त्यात आहेत खूप चित्र. पुस्तक आहे छान, त्यातून मिळते आपल्याला ज्ञान. पुस्तकात आहेत खूप प्राणी पक्षी, त्यातून वाढते आपली दृष्टी. पुस्तक आहे बुद्धिवंतांचा विचार, त्यातून मिळतात आम्हाला सुविचार. पुस्तक आहे नवे नवे, सर्वांनीच ते वाचायला हवे. धन्यवाद.
ज्ञानेश्वरी मुलजाजी बेल्या. मी आज आईविषयी कविता सांगणार आहे. माझ्या कवितेचे नाव माझी आई. आई ग आई, तू ग माझी आई, तूच माझी माऊली, तूच सुखाची सावली, तूच सुखाची सावली. कधी दुःख झेलू दिले नाही, तूच मजला झेललेस ग आई. तुझी ही साथ हवी ग मजला जन्मोजन्मी ग आई. तुझी ही साथ हवी ग मजला जन्मोजन्मी ग आई. कधी माझे ओझे केले नाही, सांभाळलेस ग तू मजला. तुझ्या जीवापेक्षा जास्त तुझे महत्व मजला कळाले ग आई. आई ग आई, तू ग माझी आई, तूच माझी माऊली, तूच सुखाची सावली, तूच माझा दिवस, तूच माझी रात्र. आई तू ग माझी चंद्राची ग कोर, हवी तुझी माया मला जीवनभर, जीवनभर. धन्यवाद.
परिषद प्राथमिक शाळा सोमठाणा. मी इयत्ता सातवीत शिकते. माझ्या कवितेचे नाव आहे सोनपरी. मी जेव्हा झोपले होते तेव्हा मला स्वप्नात परी मला चंद्रावर घेऊन गेली असं वाटत होतं, पण खरोखरच मला परी चंद्रावर घेऊन गेली नव्हती. त्यानंतर मी माझ्या मैत्रिणीला सांगितले की मला स्वप्न पडले होते. त्यानंतर माझी मैत्रीण म्हणली की तू त्यावर कविता लिही. मग मी कविता लिहिली. स्वप्नात आली एक परी, घेऊन गेली चंद्रावरी, पंख तिचे सोनेरी, खूपच खूप जादूकरी. परी राहते आकाशात, मला भेटते बगीचा. परी खूप सुंदर दिसते, ती सर्वांची मदत करते. परीला पाहून मन आनंदी होते, बघता बघता उडून जाते. धन्यवाद.
सोनपरी खूपच छान ग. बघा ना, बाल कवी आणि कवयित्रीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. यानंतर पुढचे कवी आहेत कल्याणी चव्हाण, सावंगी म्हाळसा. कल्याणी ताई आल्यात का?
सर्वांना माझे
नमस्कार, माझे नाव कल्याणी संजय चव्हाण. मी इयत्ता सातवीत शिकते. सर्वप्रथम आज गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमा निमित्त माझ्या सर्व शिक्षक बंधूंना माझ्याकडून गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी आज तुम्हाला मैत्रीण याविषयी कविता सांगणार आहे. मैत्रिणीमध्ये ना खरं असतं ना खोटं असतं. मैत्रिणीमध्ये ना तुझं असतं ना माझं असतं. मैत्रिणीमध्ये ना खरं असतं ना खोटं असतं. मैत्रिणीमध्ये ना माझं असतं ना तुझं असतं. तिला कोणत्याही पारड्यात तोला, मैत्रिणीचं पारडं नेहमी जडच असतं. तिला कोणत्याही पारड्यात तोला, मैत्रिणीचं पारडं नेहमी जडच असतं. मला रक्ताच्या नात्यातलं काही कळत नाही, पण मैत्रिणीच्या नात्यात प्राण असतं. मला रक्ताच्या नात्यातलं काही कळत नाही, पण मैत्रिणीच्या नात्यात प्राण असतं. म्हणून रक्ताची नाते मरतात आणि मैत्रिणीची नाते सदैव टिकतात. धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम इथे जमलेल्या सर्व गुरु, आज गुरुपौर्णिमा, त्यानिमित्त इथे जमलेल्या सर्व गुरूंच्या चरणी माझा नमस्कार. माझे नाव प्रणिती अशोक कांबळे. मी इयत्ता आठवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सांगली म्हाळसा. माझ्या कवितेचे नाव बाप माझा. सुखामध्ये मागे आणि दुःखामध्ये पुढे असणारा बाप माझा. आपल्या लेकरासाठी हे करावं ते करावं यासाठी झटणारा बाप माझा. दोन घास कमी खाईल पण लेकराला मात्र चार घास जास्त देणारा बाप माझा. आयुष्यातलं प्रत्येक सुख आपल्या लेकराच्या वाटेला यावं म्हणून आयुष्याची चाळणी करून झटणारा बाप माझा. आपल्या आयुष्यात जे दुःख आलं ते आपल्या लेकराच्या वाटेला कधीही येऊ नये म्हणून आपल्या लेकराला चांगल्या वाटेवर चालवणारा बाप माझा. धन्यवाद.
संतोष भिसे. मी इयत्ता आठवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद आदर्श शाळा सांगली म्हाळसा. सर्वप्रथम सर्व गुरुजन वर्गांना माझा नमस्कार. आज गुरुपौर्णिमेच्या सर्व गुरुजनांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या कवितेचे नाव आई काळजाचा तुकडा. आई काळजाचा तुकडा ग माय, आई देवाचं रूप ग माय. आई काळजाचा तुकडा ग माय, आई देवाचं रूप ग माय. आई दाखविती वाट ग माय, आई दाखविती वाट ग माय, देती मुलांना साथ ग माय. आई दाखविती वाट ग माय, देती मुलांना साथ ग माय. आई मंदिराचा कळस ग माय, आई ममतेचा सागर ग माय. आई मंदिराचा कळस ग माय, आई ममतेचा सागर ग माय. आई तेवढी शिकलेली नाही ग माय, आई तेवढी शिकलेली नाही ग माय, पण देती चांगले संस्कार ग माय, पण देती चांगले संस्कार ग माय. आई काळजाचा तुकडा ग माय, आई देवाचं रूप ग माय. धन्यवाद.
लाटे. मी इयत्ता आठवीत शिकत आहे. मी माझी कविता सादर करण्यापूर्वी इथे जे शिक्षणगण बसलेले आहेत त्यांना मी आज गुरुपौर्णिमेबद्दल शुभेच्छा देऊन माझी कविता साजरी करणार आहे. माझ्या या कवितेचे नाव आहे विज्ञान. जे विज्ञानातील काही प्रयोग आहेत त्याबद्दल मी तुम्हाला थोडे सांगतो. आई, आई, मला छोटेसे मायक्रोस्कोप देशील का? आई, मला तू छोटेसे मायक्रोस्कोप देशील का? ते मायक्रोस्कोप घेईन आणि नवीन शोध लावीन, देशाला पुढे चालण्यासाठी प्रगत करीन. आई, तू मला छोटेसे व्हॅक्यूम क्लीनर देशील का? आई, तू मला छोटेसे व्हॅक्यूम क्लीनर देशील का? ते मी घेईन, स्वच्छता राखीन व स्वच्छता राखीन व स्वच्छ भारत व सुंदर भारत ठेवीन. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव दिनेश वसंतराव आंबोरे आलेलो आहे. माझी कविता पाऊस. मला ही कविता पावसाळ्यात सुचलेली आहे. तर माझी कविता सुरू करतो. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस पडला गार गार, काळे ढग आले वर, काळी माती काळ रान, काळी माती काळ रान, झालं किती गार गार, झालं किती गार गाव. पाऊस पडतो संततधार, झाडांना करतो हिरवेगार, झाडे देतात ऑक्सिजन फार, झाडे देतात ऑक्सिजन फार. धन्यवाद. माझी कविता शांततेने ऐकली.
पहिल्यांदा स्वातीताई आल्यात का? यानंतर पुढच्या कवयित्री आहेत अनुष्का भदरगे, सोमठाण्यावरून आल्यात ताई.
माझे नाव अनुष्का तुकाराम भदरगे. मी ही कविता लहान मुलांसाठी लिहिलेली आहे. लहान मुलांना कविता फार आवडतात. माझ्या कवितेचे नाव चंद्रावरची परी. चंद्रावरची परी एकदा जमिनीवर आली, येता येताच ती मला फुले देऊन गेली. चंद्रावरची परी एकदा जमिनीवर आली, येता येताच ती मला फुले देऊन गेली, फुले देऊन गेली. चंद्रावरची परी एकदा बागेत खेळू लागली, बघता बघता ती माझ्याशी मैत्री करू लागली, मैत्री करू लागली. चंद्रावरची परी एकदा आली. जाता जाता ती एक नाटक करून गेली, नाटक करून गेली. चंद्रावरची परी एकदा, चंद्रावरची परी एकदा का मला दिसली. चंद्रावरची परी मला आवडली, चंद्रावरची परी मला आवडली. चंद्रावरची परी एकदा मला बोलू लागली, चंद्रावरची परी एकदा मला बोलू लागली. बोलता बोलता ती मला आकाशात घेऊन गेली, आकाशात घेऊन गेली.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मानसी सुनील सूर्यवंशी, वर्ग 10वी, जय किसान विद्यालय लिमला इथे मी शिकते. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमची ऋणी. कारण आभार जर म्हणलं तर त्यामध्ये भार शब्द आहे आणि धन्यवाद जर म्हणलं तर त्यामध्ये वाद शब्द आहे, म्हणून मी तुमचे ऋण व्यक्त करते. माझ्या कवितेचं नाव आहे बाप. मुलांना जगण्याचं महत्त्व समजावितो तो म्हणजे बाप. कुटुंबाची काळजी घेतो तो म्हणजे बाप. पावनखिंडीतील भाजी होतो तो म्हणजे बाप. बालपणात राहिलेल्या मनात असंख्य इच्छा असतात, पण मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण करतो तो असतो बाप. बापाचा हात नेहमी आपल्या डोक्यावर एक अदृश्य शक्ती होऊन साथ देतो. तर जीवनाच्या प्रत्येक घटनेत, प्रत्येक आठवणीत, प्रत्येक क्षणात बाप हा आपली साथ कधीच सोडत नसतो. तो असतो बाप. घरातील कोणतीही वस्तू खराब झाली की घरच्या घरी बाप ती दुरुस्त करतो. दुरुस्त केलेली वस्तू कधी खराब होणार नाही असा ठाम विश्वास देतो तो असतो बाप. मोठ्या अभिमानाने आपण म्हणतो, बाप हा बापच असतो. कारण आई जरी प्रेमाचं प्रतीक असली तरी बाप हा सर्वोच्च त्याचे प्रमाण असतो. धन्यवाद.
इयत्ता सातवी शिकते. माझ्या कवितेचे नाव आहे बाप. बाप म्हणजे खिशात पैसा नसतानाही कधी कोणत्याही गोष्टीला नाही म्हणणार नाही. बाप म्हणजे मुलं सुखात ठेवण्यासाठी जीव तोडून कष्ट, जीव तोडून झिजणारा. बाप म्हणजे मुलांच्या शिक्षणासाठी शेतात राब राब राबणारा. बाप म्हणजे आपले स्वप्न बाजूला ठेवून आपल्या मुलांचे स्वप्न पूर्ण करणारा, यालाच बाप म्हणतात. धन्यवाद.
आई बाप हे आपल्या लेकराचे दुःख कधी पाहू शकत नाहीत. आई बाप हे आपल्या लेकरांचे दुःख कधी पाहू शकत नाहीत. आई या शब्दात पूर्ण जग सामावतं. आई या शब्दात पूर्ण जग सामावतं. बाप म्हणजे लेकराचं पूर्ण कर्तव्य पूर्ण करतो. यालाच आपण आज आई बाप म्हणतो. यालाच आज आपण आई बाप म्हणतो. आई बाप म्हणजे आपल्या मुलांना तळहाताच्या
जपतात. आई बाप म्हणजे आपल्या मुलांना तळहाताच्या फोडासारखे जपतात. आई म्हणजे आई बाप म्हणजे आई बापाचे अश्रू कधी दिसत नसतात. आई बापाचे अश्रू कधी दिसत नसतात. आई बापाचे अश्रू कधी दिसत नसतात. ते एका क्षणासाठी थांबवतात. ते एका क्षणासाठी थांबवतात. यांनाच आपण आज आई बाप म्हणतो. यांनाच आपण आज आई बाप म्हणतो. आई जसे पक्षी आपल्या पिल्लांवर प्रेम करतात, जसे पक्षी आपल्या पिल्लांवर प्रेम करतात, तसेच आईबाप पण आपल्या पिल्लांवर प्रेम करतात. तसेच आईबाप पण आपल्या पिल्लांवर प्रेम करतात. या दोघांचं प्रेम मिळणं यातच सारं भाग्य असतं. या दोघांचं प्रेम मिळणं यातच सारं भाग्य असतं. आई यांनाच आज आपण आई बाप म्हणतो, आई बाप म्हणतो. आई बाप विश्वास सदैव अमर असतात. आई बाप विश्वास सदैव अमर असतात. ब्रह्मानंदाचे ब्रह्म तेच तर दिसतात. ब्रह्मानंदाचे ब्रह्म तेच तर दिसतात. धन्यवाद.
माझ्या शाळेचे नाव कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, गंगाखेड. मी इयत्ता आठवी शिकत आहे. माझ्या कवीचे नाव घोर मनाला लावू नका. घोऱ्या मनाला लावू नका, पाट जगाला दावू नका. घोऱ्या मनाला लावू नका, पाट जगाला दावू नका. तुमच्या साथीला आम्ही आहो न बाबा, जहर खाऊ नका. तुमच्या साथीला आम्ही आहो न बाबा, जहर खाऊ नका. आली लाडाला लग्नाची ताई, हुंडा वाचून जमेना काही. आली लाडाला लग्नाची ताई, हुंडा वाचून जमेना काही. असे लाचार पाचार होऊ नका, टोपी गहाण ठेवू नका. तुमच्या साथीला आम्ही आहो न बाबा, जहर खाऊ नका. कर्ज घेऊन दिवाळी आली, वर यंदाही नापीक झाली. कर्ज घेऊन दिवाळी आली, वर यंदाही नापीक झाली. नवे कपडेच घेऊ नका, काही खायला प्यायला देऊ नका. तुमच्या साथीला आम्ही आहो न बाबा, जहर खाऊ नका. तीर्थयात्रेला जाऊ नका, जुना खिशाला.
असलेल्या सर्व शिक्षक वृंदांना मी त्रिवार वंदन करते. मी प्रियल किरण टाकळकर, इयत्ता आठवीत शिकते. मी इथे कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचं नाव आहे पुस्तके. डोळे गेले मोबाईलने, मेंदू झाला सुस्त. डोळे गेले मोबाईलने, मेंदू झाला सुस्त. प्रश्नांची उत्तरे दिली गुगल बाबाने, दुनिया झाली इंटरनेटग्रस्त. प्रश्नांची उत्तरे दिली गुगल बाबाने, दुनिया झाली इंटरनेटग्रस्त. मला मात्र जडलाय पुस्तक वाचनाचा छंद. मला मात्र जडलाय पुस्तक वाचनाचा छंद. मोबाईल पाहणे झाले आता बंद. डोळस असूनही होते मी अंध. उघडले डोळे जेव्हा झाला पुस्तकांशी बंध. उघडले डोळे जेव्हा झाला पुस्तकांशी बंध. प्रथम सत्र असो की द्वितीय सत्र, पुस्तकेच आहेत माझे मित्र. ज्ञानाचे अमृत प्राशन करून तो अभ्यास आता दिवस रात्र. बालवाचनाचे मनावर रुजवून संस्कार, बालवाचनाचे मनावर रुजवून संस्कार, जीवनास देता तुम्ही आधार, जीवनास देता तुम्ही आधार. शब्दांची रत्ने जमवणी करूया आपले स्वप्न साकार. शब्दांची रत्ने जमवणी करूया आता स्वप्न साकार. धन्यवाद.
वर्ग सहावा. मी आज एक कविता तयार केलेली आहे. आयुष्याच्या धावपळी धावत असताना आजपर्यंत माझं खूप रक्त सांडले. आयुष्याच्या धावपळी धावत असताना आजपर्यंत माझं खूप रक्त सांडले, पण त्याच आयुष्याची पाने जाळत असताना आज मी एक नवीन पुस्तक वाचले. नवीनच होतं ते पुस्तक. त्यात मी आज पहिलाच पाठ वाचला. आवडला तो पात्रही आणि त्यातल्या त्यात तो माझ्यासोबत आनंदाने नाचला. वेगवेगळी पात्र रंगत होती या पुस्तकात, जो जीवनाचा एक अर्थ लावत होती. त्या अर्थाला साजेसाज अशी ती माझ्याकडे एकाएकी प्राण्यांची किंमतही मागत होती. हळूहळू वेळेप्रमाणे पुस्तकात घटना घडत गेल्या. त्या घटना खूप गमतीदार व मनोरंजन करणाऱ्या होत्या. त्यातल्या त्यात एका पानावर माझा मित्र होता. तो मित्र म्हणजे माझे पुस्तक. पुस्तके म्हणजे माहितीचा खजिना. पुस्तके म्हणजे माहितीचा खजिना. पुस्तके आपणास नवनवीन गोष्टींची माहिती देतात, आपणास विचार करायला लावतात, आपल्या विचारांना नवी दिशा देतात.
तुमचे माझ्या वाचून हलत नाही पान, चलताना बोलताना लागतो मी, सोडत नाहीत मला करतानाही खानपान. कधी कधी मला मलाच हेवा वाटतो, बाळाला सोडून आईला मीच हवा हवासा वाटतो. पेपर वाचून झाल्यावर मुलाकडे न बघता बाबांनाही पाहायला मीच आवडतो. माझ्याकडे आहे ज्ञानाचा भंडार, तुम्हालाही ज्ञान देताना कधी येत नाही मला शीण. पण मित्रांसारखे बनता येत नाही मला, कारण मी आहे निर्जीव मशीन. धन्यवाद.
शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोमठाणा. मी आज तुम्हाला कविता सांगणार आहे. ही कविता मला शाळा सुरू व्हायच्या आधी सुचवलेली आहे. ह्या कवितेचे नाव शाळा. शाळेमध्ये जाऊया आपण सगळे शिकूया, शाळेमध्ये ज्ञान देती गुरु, आपण सगळे खूप अभ्यास करू. शाळेमध्ये आहेत फूल, फूल तोडण्यासाठी येतात फूल, शाळेमध्ये होतात पक्षी जमा, शाळेच्या वेळी करायची नाही गम्मा टम्मा. शाळेत आहेत 7 शिक्षक, मला आवडते वाचण्यासाठी पुस्तक. शाळेत आहेत 8 वर्ग. शाळा मला वाटते स्वर्ग. शाळा मला वाटते स्वर्ग. धन्यवाद.
मी या तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. कविताचे नाव सांग ना ग आई. सांग ना ग आई, मला कोण जपणार? सांग ना ग आई, मला कोण जपणार? तुझ्या विन जन्माला कोण घालणार? तुझ्या विन जन्माला कोण घालणार? होईल मी मोठी शिकून शिकून, येईल भरारी पाखरून. होईल मी मोठी शिकून शिकून, येईल भरारी पाखरून. सांग ना ग आई, मला कोण जपणार? सांग ना ग आई, मला कोण जपणार? तुझ्या विन जन्माला कोण घालणार? मी जाईल दूर दूर, बाबा रडणार. मी जाईल दूर दूर, बाबा रडणार. तेथे आई तुझी फार आठवण येणार. तेथे आई तुझी फार आठवण येणार. सांग ना ग आई, मला कोण जपणार? सांग ना ग आई, मला कोण जपणार? धन्यवाद.
ग बाई. असे शिक्षक चांगले तर आम्हाला छान शिकवतील ग बाई. असं छान शिकणं तर आमचा जीवन मला फुलेल ग बाई. धन्यवाद.